कसं बघतोय मोबाईल बघ की.
थांब ग. Eighty five subscribe, eighty five. Kesari के लाल पट्टा जुता है जो.
इकडं हो ना.
बंद कर.
काय करतोय तू?
मी माझ्या आईचा चॅनल बघत होतो, जुना चॅनल.
बरं.
ये माझे बाबा, ये माझे बाबा. अजून मम्मी, हा माझा मामा.
चष्मा कधी लागला?
पपी डॉग.
चष्मा कधी लागला तुला?
जुलैमध्ये.
का?
हा आहे मी तिसरीतला. आज आमच्या शाळेत सुविचार
का लागला चष्मा तुला?
अभ्यास केल्यामुळे.
अय्यो, एवढा अभ्यास केला, मोबाईल नाही बघितला त्यामुळे लागला असेल.
येस,
अभ्यासाने जे सायंटिस्ट ही झाले त्यांना अजून चष्मा नाही लागला एवढा अभ्यास करून.
बघितला
तुला एवढ्या लवकर चष्मा फिफ्थमध्ये लागला.
मोबाईल मोबाईल त्यामुळे. This is my mom watch and this is my mom.
आज काय एवढा रिलॅक्स काय आज?
आज संडे, उद्या ट्रिप आहे शाळेची पिकनिक. मी नाही जाणार
का?
कारण स्विमिंग पूल मध्ये जे पाणी असतं त्याच्यात विविध क्षार असतात. ते जर आपण तोंडात घेतलं तर आपण आजारी पडतो. आठ दिवस शाळेत नाही जात.
हम्म, नीट बस.
या.
मग अजून काय?
अजून काय नाही,
निवांत.
असंच निवांत मस्त.
अभ्यास नाही करायचा?
करायचं आहे. मी आता मी आता चहा बिस्किट खाल्लं.
कधी? कधी अभ्यास करणार?
आता.
हम्म, हम्म, हम्म. बरं ठेवतो. वॉच ठेव, खराब होईल.
टाटा, मी अभ्यासाला आणतो.